हिरवा निसर्ग हा भवतीने, जीवन करा सफर मस्तीने, मन सरगम छेडा रे, जीवनाचे गीत गारे धुंद वारे, ला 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 ला. जीवनाचे गीत गारे धुंद वारे, ला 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 ला. ला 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 ला. नमस्कार मित्र हो, आडवाटेवरच्या या स्वर्गीय प्रवासामध्ये आपल्या सर्वांचं परत एकदा मनापासून सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, हा तौंदी घाट आहे आणि तौंदी घाटामध्ये सध्या हे आपल्याला रोडचं काम चालू असताना दिसत आहे. तर या ठिकाणी आता उड्डाणपूल होणार आहे. मला वाटतं की हा गोव्याला जाणारा जो बायपास रोड आहे आंबोलीला, तर हा बायपास रोड होत आहे. त्याचबरोबर हायवेसुद्धा वाढवण्याचं काम सुरू आहे. म्हणजे 4 पदरी होतं तिथं 6 पदरी करण्याचं सध्या काम सुरू आहे. आपल्यासमोर दिसत असणारं ठिकाण हे संकेश्वर आहे आणि संकेश्वर या गावातील नदीवरती बांधलेला असा सुंदर असा हा घाट आहे. तर हिरण्यकेशी नदी आहे आणि हिरण्यकेशी नदी ही आंबोलीमध्ये उगम पावते आणि अशीच ही पूर्वेकडे वाहत जाते. रस्ता रुंदीकरणामुळे हा नवीन पूल बांधायला सध्या सुरू आहे. समोर आपल्याला उड्डाणपूल दिसत आहे आणि हा जो रोड आहे तो गोकाकला रोड जातो आणि वरून हायवेच्या वरून हे आपल्याला बायपास रोड इकडे दिसतोय. तर हा कोल्हापूरला बायपास आहे आणि आपण सरळ पुढे गेलो की आपल्याला समोर टोल नाका लागेल, हत्तरगी टोल नाका.
नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र अनिल चौगले. तर आपण आलेलो आहोत ते हत्तरगीच्या पुढच्या साईडला, जिथं माझ्या मागच्या साईडला घटप्रभा नदी तुम्हाला दिसत असेल आणि तिकडे एक जुना पूल आहे आणि त्याच्या पुढच्या साईडला पण एक, म्हणजे दोन्ही इंग्रजकालीन पूल दिसत आहेत मला. आणि या ठिकाणी आता हा नवीन पूल होत आहे. तर हिडकल डॅम जे म्हणतात तो या साईडला येतो आणि त्याचं पूर्ण बॅक वॉटर जे आहे तर हे सगळं पूर्ण भरलेलं असतं पावसामध्ये, हे पूर्ण भरलेलं असतं, अगदी तिकडे वरतीपर्यंत पण पाणी असतं. तर हा जुना पूल आहे आणि म्हणजे दोन्ही हे जुने पूल आहेत, इकडे हा नवीन पूल आहे. तर असा सुंदर असा हा नजारा आणि हा हिडकल डॅमचं हे बॅक वॉटर आहे. आणि ही नदी जी आहे ती घटप्रभा नदी आहे आणि घटप्रभा नदीवरचा हा जुना पूल आहे. ज्यावेळी हिडकल डॅम बांधला गेला त्यावेळी जे बॅक वॉटर आहे हे पूर्ण भरलं जातं. म्हणजे हे पूल जे दिसतंय तुम्हाला इकडे, तर हे पूल पण बुडलं जातं आणि पूर्ण हा डॅम एवढापर्यंत भरला जातो. तर आता नवीन पूल या साईडला तुम्ही बघू शकताय की या साईडला हा नवीन पूल झालेला आहे आणि याच्यामध्ये एक नवीन पूल बांधायला चालू आहे. आता तो पूल थोडासा उंच होईल, मधला आहे जो मधला पिलर दिसतोय तो. आणि हे दोन, ही जी नदी आहे ती घटप्रभा नदी आहे. असा हा सुंदर नजारा.
हा एक मित्रांनो उड्डाणपूल जो आहे तो जबरदस्त व्हायला लागलेला आहे. तर जबरदस्त हा एक उड्डाणपूल जबरदस्त व्हायला लागला. हा इथे एक छोटासा घाट होता आणि या घाटामध्ये हा उड्डाणपूल होत आहे. बघा मित्रांनो, केवढं खतरनाक वाटायला लागले, जबरदस्त. केवढे उंच उंच पिलर आहेत बघा आणि एवढं मोठं उड्डाण. या उड्डाण पूलवरनं आपण दंगा करायचा आहे. थोड्या दिवसात आपण याच्यावरून हायवेवरून सुसाट. बेळगाव मित्रांनो 15 मिनिटाच्या अंतरावर बेळगाव राहिलेलं आहे. आणि आपण हा घाट वर चढून गेल्यानंतर डाव्या साईडला आपल्याला मराठा मंडळ इंजिनिअरिंग मोठं कॉलेज लागतंय. मित्र हो, हा जो मी प्रवास केला तो कोल्हापूर बेळगाव खानापूर असा प्रवास केला आणि या प्रवासादरम्यान मला सुंदर सुंदर नजारे माझ्या नजरेसमोर आलेत. ते मी माझ्या व्लॉगच्या माध्यमातून तुम्हाला दाखवण्याचा हा सुंदर असा प्रयत्न केलेला आहे आणि हा माझा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडेल. नमस्कार मित्रांनो, बेळगाव खानापूर एरियामध्ये आहे आणि खानापूर हा तालुका आहे. तर सध्या आपल्या या भागामध्ये पेरणीसाठी झुंबड उडलेले आहे शेतकऱ्यांची. आणि तुम्ही हा बघत असाल माझ्या पाठीमागे, तर हा संपूर्ण भात शेतीचा पट्टा आहे. आणि हे बाबा इथं पेरणी केलेलं आहे, आता पेरणी केलेलं आहे. पेरणी करून आता ते वरती जे हेंडे आहेत ते हेंडे फोडत आहेत. त्याच्यासाठी हेंडोरा म्हणतात इकडे, तर त्याच्यावरती ते हेंडा फोडणं सध्या सुरू आहे. तर बाबा काय सांगाल तुम्ही, पाऊस वगैरे कसं ह्या वर्षी लागेल?
पाऊस लागला आहे खरं, हे बारीक पडलेला आहे पाऊस.
बारीक लागला पाऊस, एक 2-3 दिवस लागला काय?
पाऊस बारीक झालेला आहे. हा, 2 दिवस झालाय.
2 दिवस. मग आता हे आणि पाऊस पडणं हे तर गरजेचं आहे,
होय. आता पाऊस पडला तर म्हणजे फायदाच होत आहे.
फायद्याचं होतंय, म्हणजे भात व्यवस्थित उगून येते.
होत आहे. भात व्यवस्थित उगात आहे, त्याच्यानंतर हुटं पिठं जाणार.
हां, मग ह्या 2 दिवसात लागेल की आज उद्या? आज लागायला पाहिजे होता पाऊस.
हा, आज अशी बाजूला लागला की बाजूला लागला आहे.
होय होय होय. बर, तुमचं नाव कसं बाबा?
हाय. आमचं नाव परशुराम धबाले.
परशुराम ढबाले.
हा.
बाबांचं नाव परशुराम ढबाले. तर झुंजवाडचे आहेत बाबा, बरोबर ना?
हा, झुंजवाड झुंजवाड झुंजवाड.
झुंजवाडचे. तर हे पलीकडे जे गाव दिसतं इकडे या साईडला, तर हे गाव आहे झुंजवाड.
हा.
आणि हे झुंजवाड गावाची ही त्या साईडला पण तसाच तिकडे पट्टा आहे पूर्ण भात शेतीचा.
हा, तसंच आहे.
आणि हा पूर्ण भात शेतीचा अगदी तिकडे लांबपर्यंत नजर जात नाही.
हा.
आणि इकडे बघाल तर या इकडून सुरू होत आहे, परत हा इकडे हा खाली ओढ्यापर्यंत इकडे हा पट्टा असा आहे.
तर ज्यावेळी हिरवगार होईल त्यावेळी मी मित्रांनो शक्यतो माझ्याकडे जर का ड्रोन अवेलेबल झाला तर तुम्हाला सुंदर नजारा मी त्या ड्रोनमध्ये शूट करून दाखवेन.
चाल चाल.
धन्यवाद.
हा.
बाबा, मी मारू काय?
हा, ए, नको तर माझ्या पण नाही.
जमणार नाही?
जमणार नाही. कसं म्हणला, बैल धिराला जाणत नाही.
हां. हां हां हां.
हो, बैल.
तोंडामध्ये मुसक्या घातलेल्या आहेत.
हो हो.
आपला भारत देश हा कृषीप्रधान देश आहे आणि जगाचा पोशिंदा हा शेतकरी आहे. शेतकरी आनंदी तर आपला देश आनंदी. गाय गाव शेतकरी आनंदी तर आपला देश आनंदी आणि गाय गाव शेतकरी जगला तर आपला देश जगेल. मित्रांनो, खरंच या सर्व शेतकऱ्यांचा मी मनापासून आभारी आहे, कारण मी पण एका शेतकऱ्याचा मुलगा आहे. आपल्या Aadvata यूट्यूब चॅनेलचा आजचा एपिसोड हा सर्व शेतकऱ्यांना मी समर्पित करत आहे. मनापासून धन्यवाद मित्रांनो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारील बेल आयकॉन दाबायला सुद्धा विसरू नका, जेणेकरून पुढील व्हिडिओचे इंटिमेशन तुम्हाला मिळत राहतील. मनापासून धन्यवाद मित्रांनो. लवकरच भेटू अशाच एका आडवाटेवरील प्रवासामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.